देवघर येथून काळभैरवनाथ पालखी सोहळ्यानं झाली. मंदिराला प्रदक्षिणा घालत मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. या सोहळ्याला हजारोंच्या संख्येने कोळी बांधव या मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन काळभैरवनाथ महाराजांचं दर्शन घेत होते.
फक्त पालखी जायला रोड द्या. साऊंड आपण परत चालू करू थोड्या वेळात.
तिकडे साताऱ्यात पाटण तालुक्यात नाईकबा यात्रा आयोजित झाली आहे. नाईकबा मंदिर हे मातृशक्तीला समर्पित आहे. नाईकबा देवी ही देवी शक्तीचा अवतार आहे, ज्याची प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये पूजा केली जाते. यात्रेत अनेक मनोरंजनात्मक कार्यक्रम सुद्धा केले जातात. चारधाम यात्रा सुरू होण्यापूर्वी मोठी खळबळ उडाली. यात्रेकरूंकडून साहित्य आणि प्रवासासाठी वापरल्या जाणाऱ्या घोडे आणि खेचरांमध्ये धोकादायक एक्वाइन इन्फ्लुएन्झा व्हायरस सापडला. त्यामुळे उत्तराखंड सरकारमध्ये धावपळ उडाली आहे. तातडीने दोन क्वारंटाईन सेंटर सुरू करण्यात आलेले आहेत. श्रीरामनवमीच्या निमित्तानं अयोध्येमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी दर्शनासोबत राम मंदिरातून बाहेर पडताना श्रीरामांचा प्रसाद दिला जाणार आहे. अयोध्येमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी राम मंदिर ट्रस्टने आणखी एक सुविधा उपलब्ध केली आहे. साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीमध्ये येणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या सुरक्षिततेची जबाबदारी आता साई संस्थाननं घेतली. साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीला पालखी घेऊन किंवा विविध खासगी अथवा सार्वजनिक वाहनांनी येणाऱ्या भाविकांना वाटेत काही दुर्दैवी घटना घडल्यास पाच लाखांचे विमा संरक्षण देण्याचा निर्णय संस्थाननं घेतलाय. भारतीय अभिनेते आणि चित्रपट दिग्दर्शक मनोज कुमार यांचं निधन झालं. देशभक्तीपर चित्रपटांसाठी आणि भारत कुमार या टोपण नावानं ते ओळखले जायचे. वयाच्या सत्त्याऐंशीव्या वर्षी कोकिलाबेन धीरूभाई अंबानी रुग्णालयामध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अभिनेता सागर कारंडेची सायबर गुन्हेगारांनी एकसष्ट लाखांची फसवणूक केलेली आहे. इंस्टाग्रामवरील पोस्टला लाईक केल्यास दीडशे रुपये मिळण्याचं प्रलोभन दाखवलं, त्याला दहा वेळेस पैसे मिळाले. त्यामुळे त्यानं या योजनेवरती विश्वास ठेवला आणि नंतर या योजनेमध्ये पैसे गुंतवले आणि त्यात त्याची फसवणूक झाली. पंचायत सिरीजचा चौथा सीझनची घोषणा करण्यात आली आहे. यापूर्वीच्या तीन सीझनला प्रेक्षकांचा तुफान असा प्रतिसाद लाभला आणि म्हणूनच पुढच्या सीझनची प्रेक्षकांना आतुरता आहे. दोन जुलैला हा सीझन रिलीज होतोय. मराठी माध्यमांच्या शाळांमधील पटसंख्या दिवसेंदिवस कमी होते. पंधरा वर्षांमध्ये राज्यातील बावीस हजार महाविद्यालयांमधील तब्बल बावन्न हजार शिक्षक आणि शिक्षकेतरची पदं कमी झाली. दुसरीकडे जिल्हा परिषदांच्या बासष्ट हजार शाळांमधील वीस हजार शिक्षकांची पदं कमी झाली आहेत.
स्विगी कंपनीला आयकर विभागाकडून एकशे अठ्ठावन्न कोटी रुपयांपेक्षा जास्त कर आकारणी आदेशाची नोटीस पाठवण्यात आली. एप्रिल दोन हजार एकवीस ते मार्च दोन हजार बावीस या कालावधीसाठी ही कर नोटीस त्यांना प्राप्तिकर विभागाच्या बंगळुरू उपायुक्त कार्यालयातून दिली आहे. आयकर कायद्यातील कलम सदोतीस अंतर्गत नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी ही कारवाई आता करण्यात आलेली आहे. वसई विरार महापालिकेने स्थापन झाल्यानंतर सर्वाधिक मालमत्ता कर वसूल केला, इतिहास रचला. दोन हजार चोवीस पंचवीस या गेल्या आर्थिक वर्षात मालमत्ता करापोटी पालिकेच्या तिजोरीमध्ये तीनशे चौऱ्याऐंशी पूर्णांक पंचावन्न कोटी रुपये जमा झाले. चालू आर्थिक वर्षामध्ये थकबाकीची शंभर टक्के वसुली करण्याचं ध्येय ठेवण्यात आलं. नागपूरच्या अनेक भागांमध्ये पुन्हा मुसळधार पाऊस झालाय. सकाळपासून शहरातील अनेक भागात तुरळक पाऊस असताना पावसानं जोरदार बॅटिंग सुरू केली. हवामान विभागानं विदर्भातील काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह मेघगर्जना होऊन अवकाळी पावसाचा इशारा दिला. वाशिम जिल्ह्यामध्ये सलग तिसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. वाशिमसह रिसोड, मालेगाव, मसाला, पेन या केशवनगरच्या ग्रामीण भागामध्येही रिमझिम पावसाला सुरुवात झाली असल्याचं बघायला मिळालं. हवामान विभागानं वाशिम जिल्ह्यात दोन दिवसांचा येलो अलर्ट दिला. अवकाळी पावसामुळे हळद, बिजवाई, कांदा आणि ज्वारी या पिकांना मात्र फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. सोलापुरात मेघगर्जनेसह अवकाळी पावसाची जोरदार हजेरी बघायला मिळाली. सकाळपासून सोलापुरात ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे उकाडा जाणवतोय. सायंकाळी अचानक पावसानं हजेरी लावली आहे. बागायतदार शेतकऱ्यांच्या चिंतेत देखील भर पडली असल्याचं बघायला मिळतंय. जालन्यातील भोकरदन तालुक्यात अवकाळीने कहर केलाय. गारांच्या पावसामुळे शेती पिकांना फटका बसतोय. काढणीला आलेलं मका पीक अक्षरशः आडवं झालंय. दोनखेडा, कोदा या परिसरात अर्धा तास वादळी वाऱ्यासह गारा बरसल्या. या अवकाळीनं शेतकऱ्यांच्या डोळ्यात आता पाणी आलंय.